नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, एम पी एस सी पूर्वपरीक्षा गट क संदर्भात या ठिकाणी अंतिम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि तुम्ही तुमचा स्कोर सुद्धा चेक केलेला असेलच. आता आपण काय बघणार आहोत तर एक्सपेक्टेड कट ऑफ म्हणजेच अंदाजित कट ऑफ हा काय असू शकतो तो आपण संपूर्ण कॅटेगरी वाईज पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आता पहा मित्रांनो, इथे या ठिकाणी मी माझा वैयक्तिक अंदाज व्यक्त करत आहे. तुम्हाला काय वाटतं, किती कट ऑफ लागू शकतो? कारण की हा फक्त एक अंदाज आहे. फायनल जो कट ऑफ आहे तो आपल्याला आयोग सांगेलच आणि कट ऑफ कितीवर लागेल हे कोणीही एक्सपेक्ट करू शकत नाही. फक्त गेल्या काही काळामधला आपण एक अंदाज जो आहे तो बांधू शकतो. आता पहा, इथे आपण कॅटेगरी वाईज बघतोय. तुम्हाला काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता, कारण की काही जणांना कट ऑफ हा जास्तही वाटू शकतो आणि काही जणांना कट ऑफ हा कमीही वाटू शकतो. डिपेंड आहे मार्कांवर. ज्यांना कमी मार्क्स पडले त्यांना वाटतं कट ऑफ कमी लागेल आणि ज्यांना थोडेसे जास्त मार्क्स आहेत त्यांना असं वाटतं की कट ऑफ आणखी थोडा वर जाईल. तर तो आपापला वैयक्तिक प्रश्न आहे. इथे पहा, आपण कॅटेगरी वाईज बघतोय. तर सर्वात प्रथम ओपन बद्दल चर्चा करूया. ओपन मध्ये जर आपण मेल कॅटेगरीचा कट ऑफ पाहिला तर सत्तेचाळीस ते एकोणपन्नास या दरम्यान राहू शकतो. आता काही जणांना जास्त वाटेल, काही जणांना कमी वाटेल, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. इथे माझा जो अंदाज आहे तो सत्तेचाळीस ते एकोणपन्नास या दरम्यान ओपन कॅटेगरीचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. तर कमी जास्त होऊ शकतो, याच्यापेक्षा कमीही लागू शकतो, याच्यापेक्षा जास्तही लागू शकतो. हा फक्त एक अंदाज आहे ओपनचा. हा कशाचा? मेलचा. आणि फिमेल जर पाहिला आपण तर पंचेचाळीस पर्यंत फिमेलचा कट ऑफ म्हणजे एक तीन चार मार्क्स याच्यापेक्षा कमी असा येण्याची शक्यता आहे. तर पहा, मेल कॅटेगरी पाहिलं तर सत्तेचाळीस ते एकोणपन्नासच्या दरम्यान आणि फिमेल जर पाहिलं तर पंचेचाळीसच्या आसपास ओपनचा कट ऑफ हा लागू शकतो. राहिला प्रश्न इतर कॅटेगरीचा, म्हणजे कोणती? ओबीसी, त्यानंतर एस सी बी सी आणि त्याच्यानंतर एस सी. तर पहा मित्रांनो, गेल्या काही काळामध्ये आणि यामध्ये तुम्ही एस बी सी सुद्धा ऍड करू शकता, म्हणजे open, S C B C, S C आणि एस बी सी या कॅटेगरीचे जर मागील काही अनालिसिस आपण केलं तर जवळपास सारखेच कट ऑफ लागताना दिसतात. म्हणजे ओबीसी आणि ओपनचा इव्हन हे सर्व जे आहे ते ओपनच्या लेवलनेच कट ऑफ लागताना आपल्याला दिसतात. तरी देखील यांचा कट ऑफ जर आपण पाहिला तर पंचेचाळीसच्या जवळपास, पंचेचाळीस ते सेहेचाळीसच्या जवळपास येऊ शकतो. पंचेचाळीस ते सेहेचाळीस याच्या आसपास कट ऑफ येण्याची शक्यता आहे. आता यामध्ये फक्त एस सी कॅटेगरी जी आहे त्याचा कट ऑफ एखादा मार्क याच्यापेक्षा कमी जाऊ शकतो, म्हणजे चौवेचाळीसच्या आसपास एस सीचा कट ऑफ राहू शकतो. मात्र S C B C, O O B C आणि एस बी सी यांचा कट ऑफ हा ओपनच्याच लेवलचा किंवा पंचेचाळीस ते सेहेचाळीस एक दोन मार्क्स कमी त्यापेक्षा लागू शकतो. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने एस सी कॅटेगरी, त्यानंतर ओबीसी, एस सी बी सी यांचा कट ऑफ जो आहे तो जवळपास सारखा राहण्याची शक्यता आहे. इव्हन ओपन सारखाही तो लागू शकतो, ओपनपेक्षा एक दोन मार्क्स कमी सुद्धा राहू शकतात. आणि एस सी कॅटेगरी जर आपण पाहिलं तर ती ओबीसी पेक्षा किंवा एस सी बी सी पेक्षा एखादा मार्क्स कमी आपल्याला इथे दिसण्याची शक्यता आहे. त्यानंतर पहा ईडब्ल्यू एस महत्वाची कॅटेगरी आहे.
ईडब्ल्यू एस बद्दल जर बोलायचं झालं, आता आपण मेलचे बघतोय, फिमेलचा कट ऑफ तीन चार मार्क्स तुम्ही कमी पकडू शकता. जो मी कट ऑफ सांगतोय त्याच्यापेक्षा जर तुम्ही फिमेल असाल तर तीन चार मार्क्स कमी पकडून चला. इथे पहा, ईडब्ल्यू एस जर आपण पाहिलं तर हा कट ऑफ त्रेचाळीस ते पंचेचाळीस या दरम्यान राहू शकतो ईडब्ल्यू एसचा. ईडब्ल्यू एसचा कट ऑफ जो आहे तो O B C, S C B C, open, even S C पेक्षाही खाली येण्याची चान्सेस आहे. म्हणजे कट ऑफ जो आहे ईडब्ल्यू एस कॅटेगरीचा हा एस सी पेक्षाही खाली येऊ शकतो अशी शक्यता आपण वर्तवू शकतो. त्यानंतर पहा S T, S T category जर आपण पाहिलं तर एस टीचा कट ऑफ जो आहे तो आपल्याला इथे फिमेलचा जर पाहिलं तर अडोतीसच्या आसपास लागताना दिसू शकतो. मेलचा जर पाहिलं तर तो एक्केचाळीस ते त्रेचाळीस या दरम्यान एस एस टी कॅटेगरीचा कट ऑफ राहू शकतो. एस टीचा कट ऑफ एक्केचाळीस ते त्रेचाळीस दरम्यान मेलचा आणि अडोतीसच्या जवळपास फिमेलचा कट ऑफ हा राहू शकतो. तर पहा मित्रांनो, इथे हा जो आहे कट ऑफ या पद्धतीने तुम्ही पाहू शकता, हा आपला अंदाज आहे. नंतर राहिली category N T. N T category जर पाहिली तर एन टी कॅटेगरीचा कट ऑफ सुद्धा पंचेचाळीस ते सेहेचाळीस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. एक दोन मार्क्स इकडे तिकडे होऊ शकतात, पण पंचेचाळीस ते सेहेचाळीस या दरम्यान एन टी कॅटेगरीचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. तर पहा, इथे आपण जवळपास सर्वच कॅटेगरी कव्हर केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. कट ऑफ कितीवर लागेल असं तुम्हाला जर काही वाटत असेल तर तुम्ही ते मेन्शन करू शकता आणि तुमचा स्कोर किती आहे तोही तुम्ही मेन्शन करा, तुमची कॅटेगरी कोणती आहे तोही तुम्ही मेन्शन करा आणि जी सेकंड रिस्पॉन्स शीट जी आपली फायनल उत्तर तालिका आयोगाने प्रसिद्ध केली त्यामध्ये काय बदल झाले, तुमचे मार्क्स कमी झाले का जास्त झाले का तेही तुम्ही सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.